Welcome to Question Basket.
असतील शिते तर जमतील भूते. एखाद्याकडून फायदा होणार असला की त्याच्याभोवती माणसे गोळा होतात. अडला हरी गाढवाचे पाय धरी. एखाद्या बुद्धिमान माणसाला देखील अडचणीच्या वेळी दुर्जन माणसाची विनवणी करावी लागते. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो मनुष्य फार शहाणपणा करायला लागतो त्याचे मुळीच काम होत नाही. अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारक असतो. अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज. गरजवंताला अक्कल नसते. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. दागिन्याकरिता कर्ज करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडीत बसायचे. अंतकाळापेक्षा मध्यान्हकाळ कठीण. मरणाच्या वेदनापेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. अंधारात केले पण उजेडात आले. कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तरी ती काही दिवसांनी उजेडात येतेच. अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धे. नाव मोठे लक्षण खोटे. अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था. अशक्य कोटीतील गोष्टी. अति झाले आणि असू आले. एखाद्या गोष्टीचा अतिरिक्त झाला की ती दुःखदायी ठरते. अतिपरिचयात अवज्ञा. जास्त जवळीकता झाल्यास अपमान होऊ शकतो. अति झाले गावचे अन पोट फुगले देवाचे. कृत्य एकाचे त्रास मात्र दुसऱ्यालाच. अन्नाचा येतो वास कोरीचा घेतो घास. अन्न न खाणे पण त्यात मन असणे. अपापाचा माल गपापाला. लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन झपाट्याने नष्ट होणे. अर्थी दान महापुण्य. गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते. आईची माया अन पोर जाईल वाया. फार लाड केले तर मुले बिघडतात. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहणे नंतर देवधर्म करणे. आपलेच दात आपलेच ओठ. आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते. आयत्या बिळावर नागोबा. एखाद्याने स्वतःकरिता केलेल्या गोष्टीचा आयता फायदा घेण्याची वृत्ती असणे. आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो तो दोष आपल्या अंगी असणे. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. मुळातच आळशी असणाऱ्या माणसांच्या बाबतीत त्यांच्या आळशी वृत्तीला पोषक स्थिती निर्माण होणे. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. एकाने काम करावे दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. आंधळ्या बहिऱ्यांची गाठ. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे.
Thanks for watching. Please like and subscribe our channel.